हाय सर्वांना. तर माझा वाढदिवस होता आणि मग वाढदिवसाच्या दिवशी सकाळीच मी आईवडिलांचे दर्शन घेऊन माझ्या मुलीकडे दिवसभराचा वेळ घालवायचं ठरवलं. मग मी तिला एक छानशा हॉटेलमध्ये घेऊन गेले आणि तिच्या आवडीचाच नाश्ता तिला खाऊ घातला. खरं तर या वाढदिवसाला आईवडिलांनाही सोबत आणलं असतं मी माझ्यासोबत, पण वडिलांची तब्येत थोडीशी ठीक नाही आहे 2-3 वर्षापासून, त्यामुळे त्यांना काही आणलं नाही. मग तिच्यासोबत वेळ घालवायचा म्हटल्यावर कुठे जायचं, तर मग आम्ही ठरवलं की आपण दोघी त्र्यंबकेश्वरला जाऊयात. मग तिला घेऊन मी त्र्यंबकेश्वरला गेले आणि त्र्यंबकेश्वरला जाताना खरं तर 2 तासाचा प्रवास होता, मला जरा उशीरच झाला. दुपारी आम्ही तिथे पोचलो, फार जास्त ऊन झालं होतं. मग ऊन झाल्यानंतर आम्ही रांगेत दर्शन घेणं शक्य नव्हतं, मग तिकीट काढूनच दर्शनासाठी आम्ही रांगेत उभं राहिलो आणि छान असं दर्शन पण आमचं झालं होतं. माझ्या दिदूलाही खूप जास्त भारी वाटत होतं, कारण यावर्षी पहिल्यांदाच मी तिच्यासोबत माझा वेळ घालवत होते आणि खरं तर सुट्टीच्या दिवशी माझा वाढदिवस आल्यामुळे तिच्यासोबत वेळ मला घालवता आला आणि छान वाटत होतं. वाढदिवस म्हणजे आपल्यासाठी फार काही विशेष असं नसतं, पण मुलांना वाढदिवस वाढदिवस ही एक हौस असती आणि आपल्या आईवडिलांना तर समजत पण नसतं की वाढदिवस काय. पण मी माझ्या आईला सकाळीच सांगितलं की माझा वाढदिवस आहे आणि मग तिलाही छान वाटलं. तिने पप्पी घेतली आणि म्हणत होती की संध्याकाळी तुला छोटासा केक आण, पण घरात केक कोणी खात नसल्यामुळे मी काही केक वगैरे नेला नाही. आणि त्र्यंबकेश्वरमध्ये छान असं दर्शन घेऊन मग मी लवकरच तिथून निघालो आम्ही आणि तिला तिथेच सोडून मग मी परत संध्याकाळी घरी येण्यासाठी निघाले. तिच्यासाठी थोडीशी शॉपिंग केली आणि तिने मला खूप छान असं फूल घेतलं आणि ती मला देत होती. तर अशा पद्धतीने मी माझा वाढदिवस एक दिवस छान एन्जॉय केला. बाय.